तक्रार दाखल केली आहे. PWDनं पोलिसांकडे जी तक्रार दाखल केली आहे त्या तक्रारीत नेमकं काय म्हटलं आपण पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. पुतळ्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं होतं असं PWDने आपल्या तक्रारीत म्हटलंय. पुतळ्याच्या सांध्यांसाठी वापरलेले नटबोल्ट हे गंजलेले होते. पुतळ्याला गंज लागल्यानं तडे जाण्याची शक्यता पर्यटक, स्थानिक आणि शिवभक्तांनी वर्तवली होती. शिल्पकार आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंटच्या संगनमतानं मानवी जीवितहानीचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आलाय. पुतळा उभारण्यासाठी सरकारनं दिलेल्या निधीचा योग्य वापर केला गेला नाही असं सुद्धा PWDनं म्हटलंय. निकृष्ट दर्जाचं बांधकाम करून सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलं असाही ठपका PWDनं कंत्राटदार आणि शिल्पकारावर ठेवला आहे. दरम्यान पुतळा उभारण्यात आला त्यावेळी पुतळा बनवणारे शिल्पकार जयदीप आपटेंनी पुतळ्याच्या उभारणी संदर्भात आपलं मनोगत व्यक्त केलं होतं. तेव्हा आपटे नेमकं काय म्हणाले होते आपण पाहूयात. शिवरायांच्या पुतळ्याचं 3 वर्षांचं काम 6 महिन्यात पूर्ण झालं असं त्यावेळी जयदीप आपटे यांचं म्हणणं होतं. सगळं व्यवस्थित पार पडलं तर सगळीकडे नाव होईल, पण जरा जरी चूक झाली तर सगळंच संपेल असंही वाटलं होतं असं जयदीप आपटे म्हणाले. शिवरायांच्या पुतळ्याचे 3 नमुने बनवले, त्यातील 2 नौदल अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार बनवले होते, तर तिसरं शिल्प हे अचानक घडवलेलं होतं, पण नेमकं तेच शिल्प निवडलं गेलं. कमी वेळेत काम पूर्ण करण्यासाठी 3 डायमेन्शनल प्रिंटिंगचा आधार घ्यायचं ठरवलं. 3D प्रिंटिंगचा आधार घेतला गेला. पुतळा स्टुडिओमध्ये जोडून मग जागेवर नेला जातो, पण इथं ते शक्य नव्हतं कारण पुतळा मोठा होता, कमी वेळ आणि रस्ते लहान, त्यामुळे पुतळा जागेवरच जोडायचं ठरवलं.